नमस्कार मित्रांनो, Grey Market Trade Marathi YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुरुवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण कशा पद्धतीने Nifty आणि बँक Niftyमध्ये ट्रेडिंग करू शकतो. कारण की Nifty उद्या वीकली एक्सपायरी आणि वीकली एक्सपायरीला सध्या Niftyमध्ये एक इंटरेस्टिंग पॅटर्न टॉपला तयार झाला आहे. जर ह्या पॅटर्नचं ॲक्टिव्हेशन मार्केटमध्ये झालं तर मार्केटमध्ये आपल्याला लोअर साईड ओपन होताना दिसेल. त्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला काम करताना आता जे काही आजचा लो आहे या लोवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि आजच्या लोच्या खाली जर कंटिन्युअसली Nifty जर क्लोज व्हायला सक्सेसफुल झाला तर Niftyमध्ये आपल्याला एक सेलिंग बघायला मिळू शकतं. त्यामुळे Niftyमध्ये जो काही आता हायर साईडला टॉपला जो काही निगेटिव्ह पॅटर्न तयार झाला त्या पॅटर्नवरती आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ह्या आजची जी काही कॅन्डल तयार झाली आहे तर ह्या कॅन्डलचा हाय आणि आजच्या कॅन्डलचा लो खूप इम्पॉर्टंट असणार आणि ह्या या दरम्यानच मार्केटमध्ये आपल्याला एक चांगल्या ट्रेडची संधी बघायला मिळणार आहे. त्यामुळे ह्या लेवलवरती आता किंवा ह्या आजचे जे काही दोन पॉईंट तयार झालेले आहेत, आजचा जो काही हाय तयार झाला आणि लो तयार झाला ह्याच्यावरती आता लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जर आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये तुम्ही Niftyला ऑब्झर्व केला असेल तर Niftyमध्ये आपल्याला एकशे एक्केचाळीस अंकांची घसरण बघायला मिळाली. सकाळी मार्केट गॅप अप ओपनिंग झाला आणि गॅप अप ओपनिंग नंतर Niftyनं नवीन लाईफ टाईम हाय तयार केला आणि त्यानंतर जवळजवळ Niftyमध्ये आपल्याला अडीचशे अंकांची घसरण बघायला मिळाली आणि फायनली Nifty हा बावीस हजार पंचावन्नला क्लोज झाला. जो काही आजचा Niftyचा लो आहे तो लो उद्याच्या ट्रेडिंग सेशनसाठी खूप महत्त्वाचा आहे. एकवीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी ते एकवीस हजार नऊशे पंचावन्न हा जो काही एक झोन आहे ह्या झोनमध्ये Niftyसाठी एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. ह्या सपोर्टच्या खाली Niftyमध्ये जर सेलिंग यायला चालू झालं तर Nifty आपल्याला लोअर साईडला येताना दिसू शकतो. त्यामुळं एकवीस हजार नऊशे पंचावन्न ते एकवीस हजार नऊशे नव्वद नऊशे अठ्ठ्याण्णव ह्या ही जी काही लेवल आहे ह्या लेवलमध्ये Nifty उद्या कशा पद्धतीनं होल्ड करतो किंवा ह्या लेवलला कशा पद्धतीनं ब्रेकडाऊन करतं हे बघणं खूप गरजेचं आहे. आजच्या सेशनमध्ये Nifty open झाला, ओपनिंग झाल्यानंतर Niftyने नवीन लाईफ टाईम हाय तयार केला आणि तिथून Niftyमध्ये आपल्याला एक सेलिंग बघायला मिळालं आणि ह्या सेलिंग नंतर Nifty lower साईडला क्लोज झाला आहे. म्हणजे जर उद्या Nifty flat open होऊन जर एकवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव किंवा फायनली एकवीस हजार नऊशे पंचावन्न ह्या लेवलच्या खाली जर ट्रेड करायला चालू झाला तर Niftyमध्ये आपल्याला हा जो काही गॅप ओपनिंग नंतर गॅप गॅप क्रिएट झाला तर हा गॅप फिल होताना दिसेल. तर Nifty त्यावेळेस एकवीस हजार नऊशे ह्या लेवलकडे येईल. जर एकवीस हजार नऊशे ही लेवल Niftyला नाही होल्ड झाली तर एकवीस हजार आठशे हा जो काही स्ट्रॉंग सपोर्ट आहे ह्या स्ट्रॉंग सपोर्टकडे Nifty आपल्याला येताना दिसू शकते. त्यामुळे एकवीस हजार नऊशे पंचावन्नच्या खाली Niftyमध्ये तुम्हाला पुट ऑप्शनचा प्लॅन करायचा आहे. मार्केट फ्लॅट ओपन झाला आणि फ्लॅट ओपन होऊन जर एकवीस हजार नऊशे पंचावन्न या लेवलच्या खाली कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झालं तर Niftyमध्ये पुट ऑप्शनचा प्लॅन करा. त्यावेळेस Niftyचं पहिलं टार्गेट असणार ते एकवीस हजार नऊशे आणि दुसरं टार्गेट आपल्याला एकवीस हजार आठशे अकरापर्यंत दुसरं टार्गेट आपल्याला निफ्ट Niftyमध्ये बघायला मिळू शकतं. तर Nifty उद्या जर बावीस हजार ह्या लेवलच्या खाली कंटिन्युअसली ट्रेड केला तर Niftyमध्ये आपल्याला जो काही रेजिस्टन्स राहणार आहे तो बावीस हजार पंचावन्न ते बावीस हजार शंभर ही हा जो काही पन्नास पॉईंटचा एरिया आहे हा एरिया एक Niftyमध्ये रेजिस्टन्सचं काम करणार आहे. त्यामुळे Niftyमध्ये तुम्हाला बावीस हजार एकशे अकराच्या वरती कंटिन्युअसली कॉल ऑप्शनवरती ट्रेड करायचा आहे. बावीस हजार एकशे अकरा ह्या लेवलच्या वरती Nifty कधी पण ट्रेड करायला चालू करू द्या, सकाळच्या सेशनमध्ये असेल दुपारच्या सेशनमध्ये असेल त्यावेळेस तुम्हाला कॉल ऑप्शनचा विचार करायचा आहे आणि लोअर साईडला तुम्हाला एकवीस हजार नऊशे पंचावन्न ही लेवल वॉच करायची आहे. ह्या लेवलच्या खाली तुम्हाला Niftyमध्ये पुट ऑप्शनचा विचार करायचा आहे. जर उद्या निफ्टी फ्लॅट ओपन होऊन जर बावीस हजार एकशे अकरा ह्या लेवलच्या वरती ट्रेड करायला चालू झालं तर निफ्टी परत बावीस हजार दोनशे पन्नास ह्या लेवलकडे आपल्याला ट्रेड करताना दिसू शकतो. त्यामुळं निफ्टीमध्ये सीई ऑप्शन कधी बाय करायचा आहे बावीस हजार एकशे अकरा ह्या लेवलच्या वरती आणि निफ्टीमध्ये पुट ऑप्शन कधी बाय करायचा आहे एकवीस हजार नऊशे पंचावन्न ह्या लेवलच्या खाली. जोपर्यंत ह्या दोन लेवलच्या दरम्यान निफ्टी ट्रेड करतो तोपर्यंत तुम्हाला व्होलाटाईल मार्केट बघायला मिळेल किंवा निफ्टीमध्ये जे काही स्टॉप लॉसेस आहेत ते स्टॉप लॉसेस ट्रिगर होताना तुम्हाला दिसतील. त्यामुळे निफ्टीमध्ये ह्या दोन लेवल वॉच करणं गरजेचं आहे. जर निफ्टी उद्या फ्लॅट किंवा गॅप अप न ओपन होता गॅप डाऊनच ओपन झाला तर निफ्टीसाठी हा एरिया एक रेजिस्टन्सचं काम करणार आहे. ह्या एरियामध्ये जर निफ्टीनं एम पॅटर्न तयार करून जर निफ्टी लोअर साईडला आला तर त्यावेळेस तुम्हाला निफ्टीमध्ये जे काही सेलिंग असणार आहे ते भयंकर सेलिंग तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर तो गॅप डाऊन मार्केटनं सस्टेन केला किंवा गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर निफ्टी लोअर लो फॉर्मेशन करत किंवा जे काही स्विंग लो आहे ते स्विंग लो तयार करत त्या लोच्या खाली ट्रेड करायला चालू झालं तर निफ्टीमध्ये आपल्याला एक जबरदस्त सेलिंग बघायला मिळेल. त्यावेळेस निफ्टी परत शंभर ते दीडशे पॉईंटचा डाऊन मोमेंटम आपल्याला दाखवू शकतो. त्यामुळे निफ्टी गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर जर लोअर लो फॉर्मेशन करत जात असेल किंवा एखादा एम पॅटर्न तयार करून जात असेल त्यावेळेस तुम्हाला तिथं मार्केटमध्ये पुट ऑप्शनचा विचार करायचा आहे. जर निफ्टी उद्या जास्त गॅप अपच ओपन झाला तर निफ्टी डायरेक्ट बावीस हजार शंभर बावीस हजार एकशे दहा या लेवलच्या वरती ओपन झाला तर त्यावेळेस तुम्हाला बावीस हजार एकशे तेहतीस ह्या लेवलच्या वरती कॉल ऑप्शनचा विचार करायचा आहे. बावीस हजार एकशे तेहतीस ही जी काही लेवल आहे ही लेवल खूप महत्त्वाची आहे. ह्या लेवलवरती तुम्हाला निफ्टीमध्ये एक शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळू शकते. परत निफ्टी हा काय करू शकतो एका लाईफ टाईम हायकडे जाताना तुम्हाला दिसू शकतो. त्यामुळे बावीस हजार एकशे तेहतीसच्या वरती गॅप अप ओपनिंग नंतर काय करायचं आहे कॉल ऑप्शनचा विचार करायचा आहे. फ्लॅट ओपनिंग नंतर पण बावीस हजार एकशे तेहतीसच्या वरती जर तुम्ही कॉल ऑप्शन घेतला तर त्यावेळेस तुम्हाला तिथं बेटर रिस्क रिवॉर्ड रेशोचा ट्रेड मिळेल. तर ही हा जो काही पॅटर्न तयार झाला हा आहे तो बेरिश एनगल्फिंग पॅटर्न. तर ह्या पॅटर्नचं ॲक्टिव्हेशन कधी होणार आहे जर निफ्टी एकवीस हजार नऊशे पंचावन्नच्या खाली डेली बेसिसवरती क्लोज झाला तर. अजून डेली बेसिसवरती निफ्टी एकवीस हजार नऊशे पन्नासच्या वरती एकवीस हजार नऊशे पंचावन्नच्या खाली क्लोज झालेला नाही, अजून तो बावीस हजारच्या वरतीच ट्रेड करतोय. जर उद्या निफ्टी एकवीस हजार नऊशे पन्नासच्या खाली जर कंटिन्यू उद्या जर क्लोज झाला तर निफ्टीमध्ये आपल्याला एक डाऊन मोमेंटम ओपन होताना दिसेल. त्यामुळे उद्याचं ट्रेडिंग सेशन हे निफ्टीसाठी खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण की ह्या सेशनवरती किंवा उद्याचं किंवा परवाच्या सेशनवरती नेक्स्ट जो काही वीक आहे त्या वीकचा मोमेंटम आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतो. जर तुम्ही बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीमध्ये पण हायर साईडवर एक सेलिंग येताना दिसत आहे. जो काय हाय तयार झाला सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार तीनशे त्रेसष्ट ह्या हायपासून निफ्टी बँक निफ्टीमध्ये पण सेलिंग आलं आणि बँक निफ्टीमध्ये जे काही सेलिंग आलं ते जवळजवळ पाचशे पॉईंटचं सेलिंग आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळालं आहे. आजचा जो काही लो आहे तो लो बँक निफ्टीसाठी खूप महत्त्वाचा आहे. जोपर्यंत बँक निफ्टी शेहेचाळीस हजार आठशे बावीस या लेवलच्या वरती ट्रेड करतोय तोपर्यंत तुम्हाला बँक निफ्टीमध्ये अग्रेसिव्हली पुट ऑप्शन बाय करायचं नाही, तोपर्यंत तुम्ही छोट्या क्वांटिटीवरती buy on D P strategy use करा. शेहेचाळीस हजार आठशे बावीस या लेवलच्या खाली तुम्ही काय करू शकता, जो काही निफ्टी आहे बँक निफ्टी आहे त्या बँक निफ्टीमध्ये जो काही पुट ऑप्शन आहे त्या पुट ऑप्शनमध्ये तुम्ही अग्रेसिव्हली ट्रेड करू शकता. जोपर्यंत आता बँक निफ्टी सत्तेचाळीस हजार दोनशे बावीस या लेवलच्या वरती कंटिन्युअसली ट्रेड करत नाही तोपर्यंत तुम्ही कॉल ऑप्शनचा विचार करू नका. सत्तेचाळीस हजार दोनशे बावीस या लेवलच्या वरती बँक निफ्टीमध्ये सत्तेचाळीस हजार तीनशे पंचावन्न पर्यंत टार्गेट तुम्हाला बघायला मिळेल आणि सत्तेचाळीस हजार तीनशे पंचावन्न ही जर लेवल बँक निफ्टीने उद्याच्या सेशनला काढली तर बँक निफ्टी परत आपल्याला सत्तेचाळीस हजार पाचशे आणि अठ्ठेचाळीस हजार या लेवलकडे जाताना दिसू शकतो. पण सध्याचं निफ्टीचं बिहेवियर बघता, ओव्हरऑल मार्केट बघता, ग्लोबल मार्केट बघता आपल्याला सेल ऑन राईज he strategy जर यूज केली तर तिथं बेटर रिस्क रिवॉर्ड रेशोचे ट्रेड बघायला मिळू शकतात.
पण मार्केट सध्या असं आहे की मार्केट कुठल्याही क्षणी कोणत्याही डायरेक्शनला ट्रेड करत आहे. जरी मार्केट लोअर साईडला ओपन झालं तर मार्केट सपोर्ट फाइंड आउट करून हायर साईडला जाते, हायर साईडला ओपन झालं तर हायर साईडला रेजिस्टन्स फाइंड आउट करून लोअर साईडला येते. त्यामुळे मार्केट सध्या व्होलाटाईल मोमेंटममध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्टॉपलॉसवरती आणि लॉट साईजवरती काम करणं खूप गरजेचं आहे. जर बँक निफ्टी उद्या फ्लॅट आणि फ्लॅट ओपन न होता गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपन झाला तर तुम्हाला दोन लेवल वॉच करणं गरजेचं आहे. हायर साईडला जर बँक निफ्टी सत्तेचाळीस हजार दोनशे, सत्तेचाळीस हजार तीनशे ह्या लेवलच्या दरम्यान गॅप अप ओपन झाला आणि जर हे गॅप अप ओपनिंग जर बँक निफ्टीनं सस्टेन केलं, एखादी रेंज तयार करून जर हे ओपनिंग हायर साईडला ब्रेकआउट दिला तर त्यावेळेस तुम्हाला तिथं कॉल ऑप्शनचा विचार करायचा आहे. त्यावेळी जी काही महत्त्वाची लेवल असणार आहे ती तुमची सत्तेचाळीस हजार चारशे ह्या लेवलच्या वरती तुम्हाला कॉल ऑप्शनचा विचार करायचा आहे, तरच तुम्ही तिथं मार्केटमध्ये जी काही शॉर्ट कव्हरिंग रॅली आहे ती शॉर्ट कव्हरिंग रॅली तिथे तुम्ही कॅप्चर करू शकता. जर मार्केटनं ह्या लेवलला एक रेंज तयार केली आणि ही रेंज जर लोअर साईडला ब्रेक केली तर त्या लोअर साईडला ब्रेकआउट ब्रेकडाऊन दिला तर तुम्ही त्यावेळेस तिथं पुट ऑप्शनचा विचार करू शकता. परत बँक निफ्टी काय करू शकतो, आजचा जो काही लो आहे त्या लो पर्यंत येण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे जर मार्केट जास्त गॅप अप ओपन झालं तर price action proper price action follow करा, त्यानुसार तुम्ही मार्केटमध्ये काय करा तिथं तुमचा ट्रेड प्लॅन बनवा. जर मार्केट जास्त गॅप डाऊनच ओपन झालं, डायरेक्ट बँक निफ्टी हा दोनशे तीनशे पॉईंट गॅप डाऊन ओपन झाला तर मार्केटसाठी हायर साईडला जाताना हा जो काही आजचा जो काही लो आहे तो लो रेजिस्टन्सचं काम करणार आहे. त्यामुळे तुम्ही तिथं सत्तेचाळीस शेहेचाळीस हजार आठशे ह्या लेवलपर्यंत जर मार्केट जरी मार्केटनं रिकव्हरी दिली तर तुम्ही तिथं पुट ऑप्शनचा विचार करू शकता. शेहेचाळीस हजार आठशे या लेवलवरून जर तुम्ही बँक निफ्टीला सेल केला तर त्यावेळेस तुम्हाला तिथं चांगला रिस्क रिवॉर्ड रेशोचा ट्रेड बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, मार्केट सध्या कन्फ्युजिंग सेटअपमध्ये आहे, त्यामुळे मार्केटमध्ये तुम्ही छोट्या लॉटवरती आणि छोट्या स्टॉप लॉसवरती काम करा. ज्या साईडला ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन देतं त्या साईडला मार्केट थोडंफार ट्रॅपिंग करत आहे आणि त्यानंतर मार्केट मोमेंटम देत आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे स्टॉप लॉस प्रॉपर ठेवले तर तुम्ही जे काही ट्रॅपिंग आहे त्या ट्रॅपिंगपासून वाचू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.